बाहेर मस्त पाऊस पडतोय, बऱ्यापैकी सगळ्यांच्या घरामध्ये भज्यांचे प्रकार सुरूच असतील. कांदा भजी, मिरची भजी, बटाटा भजी हे बनवतच असाल तुम्ही. आज माझ्याकडे ब्रेड शिल्लक होता म्हणून मी इथे ब्रेडची भजी बनवायला घेतलेली आहे. तर इथे मी ब्रेडच्या चार स्लाईस घेतल्यात. त्या मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला ब्रेड बुडवून घ्यायचा आणि लगेचच तो बाहेर काढून असा पाण्यातून आपल्याला पिळून काढायचा आहे. ब्रेडची एक एक स्लाईस फक्त घालायची आहे, एका वेळेला एकच घालायची आणि लगेचच त्यामधून बाहेर काढायची, कारण खूप जास्त भिजला तर तो वापरता येणार नाही ब्रेड. त्यामुळे पटकन पाण्यातून काढून लगेचच अशा पद्धतीने त्यातलं पाणी आपल्याला पिळून काढायचे आहे. अशाच पद्धतीने चारही ब्रेडच्या स्लाईस मी इथे पाण्यातून काढलेल्या आहेत. त्या ब्रेडच्या स्लाईस मी बाजूला ठेवल्यात भिजवलेल्या. आता एक त्यामध्ये घालण्यासाठी मस्त फ्रेश मसाला बनवतोय. त्यासाठी खलबत्त्यामध्ये एक मिरची, चार पाच लसणाच्या कुड्या, थोडंसं आलं, जिरे, थोडेसे धणे घेतलेले आहेत अर्धा चमचा. याचा एक मस्त फ्रेश वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मिक्सरला पण तुम्ही हे फिरवून घेऊ शकता. याचा जो फ्रेश फ्लेवर आहे तो त्या भजीमध्ये अप्रतिम असा येतो. हे मी कुटून घेतलं आहे, हे मी थोडा वेळ बाजूला ठेवते आहे. आता इथे आपल्याला भजीमध्ये घालण्यासाठी कांदा घ्यायचा आहे. कांदा बऱ्यापैकी एक मी मोठ्या साईजचा घेतला आहे. लांब लांब पातळ असा कांदा कट करून घेते मी. कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. हा मी इथे सुरुवातीला भिजवलेला ब्रेड घेतला आहे. यामध्ये जो आपण आत्ता पातळ कांदा कट केला तो घालायचा आहे. कांदा यामध्ये घालत असताना छान असा हाताने मोकळा करून तो घालायचा आहे. यामध्ये जे आपण ठेचून घेतलेलं फ्रेश वाटण आहे ते घालायचं आहे एक मोठा चमचा. एक कच्चा बटाटा धुवून घेतला आहे मी, त्याची साल काढून घेते आहे. साल काढलेला हा कच्चा बटाटा यामध्ये आपल्याला किसून घालायचा आहे. मोठ्या जाड बारीक कोणत्याही किसणीने किसून घेऊ शकता. डायरेक्ट यामध्ये मी किसून घालते आहे. भरपूर बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट. तिखट आवडीनुसार कमी जास्ती तुम्ही करू शकता. या भजीमध्ये आपण सोडा अजिबात वापरत नाही आहे. यामध्ये आता मी बेसन घालते, दोन मोठे चमचे बेसन घालते मी यामध्ये. दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे छान क्रिस्पी असे होतील हे भजी. हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मीठ, मसाले, कांदा, ब्रेड हे सगळं छान असं मिक्स करून घेते मी. हे मिक्स करत असताना यामध्ये मला पाणी घालण्याची अजिबात गरज वाटत नाही आहे. जर तुम्हाला लागलंच तर एखादा चमचा पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. एकदम छान असं हे मिश्रण तयार झालं आहे.
जास्त पण बेसन यामध्ये वापरायचं नाही, नाहीतर नुसती बेसनचीच चव यामध्ये लागते. फक्त दोन चमचे बेसन आणि दोन चमचे तांदळाचं पीठ मी यामध्ये वापरलं आहे. एकदम छान असं मिश्रण तयार झालं आहे. मी त्यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. इथे मी भजी तळण्यासाठी तेल गरम व्हायला ठेवते आहे. तेल मस्त असं गरम झालं आहे, व्यवस्थित कडकडीत तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत. हाय हीटवरती मी हे तळून घेते. जर तेल अगदीच जास्ती गरम झालं असेल तर तेलाचा ताव थोडा कमी करायचा आणि मग भजी सोडून घ्यायचे, नाहीतर तेल खूप तापलं असेल तर भज्याचा लगेच कलर बदलतो आणि कुरकुरीत क्रिस्पी होत नाहीत भजी. हे भजी मी पूर्ण हाय हीटवरती तळून काढलेले आहेत. मस्त कलर आलाय, छान क्रिस्पी झालेत. हे मी काढून घेते. नेहमी आपण कांदा भजी, बटाटा भजी, मिरची भजी बनवतो, पण या पद्धतीचे हे ब्रेडचे भजी बनवून बघा, अप्रतिम असे लागतात, मस्त क्रिस्पी असे होतात. कशी वाटली तुम्हाला ही आजची ब्रेडच्या भजीची recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे जर तुम्हाला ब्रेडचे भजी आवडले असतील तर बनवून बघा. भजी आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.